गुरुदेव दत्त. दत्तात्रेय महाराजांचे तीन अवतार झाले. नंबर एक श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज, नंबर दोन श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, नंबर तीन श्री स्वामी समर्थ. पैकी दोन नंबरचे जे आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहेत, हा पूर्ण अवतार मानला जातो.
स्वामी महाराज कारंजा
यांचं आपण आज माहिती पाहणार आहोत.
लाड कारंजा, तालुका कारंजा.
नरसोबाची वाडी व गाणगापूर या ठिकाणी त्यांच्या पादुका असून लाखो भक्त आणि त्यांच्या सेवेसाठी जातात. वाशिम जिल्ह्यामध्ये एक ठिकाण आहे कारंजा लाड, त्या ठिकाणी यांचा जन्म झाला. आईचे नाव अंबा भवानी आणि वडील माधव यांच्या पोटी यांनी स्वामींनी जन्म घेतला. त्यांचं मूळ नाव शालिग्राम, शालिग्राम देव माधव काळे. पण या नावानं त्यांना कोणी ओळखत नसत. त्यांचं नाव म्हणजे त्यांना नरहरी नावानं ओळखलं जाई. जेव्हा त्यांनी जन्म घेतला, जन्मताच त्यांच्या मुखातून ओंकार ध्वनी असणारा बाहेर पडला. सात वर्षापर्यंत ते काहीच बोलत नव्हते, फक्त ओम. कोणी आवाज दिला की त्यांनी फक्त ओम म्हणायचं, ओम ओम ओम, बस. या व्यतिरिक्त त्यांनी एकही शब्द काढला नाही. आणि आईवडिलांनी आठव्या वर्षी त्यांचा मौनीबंधन संस्कार म्हणजे उपनयन संस्कार हा करण्यास त्यांनी ठरवलं. त्यांनी त्याला अनुमती दिली. त्यांनी फक्त हात त्यांनी दाखवायचा की मला आणि उपनयन संस्कार करायचा, आणि मला हात त्यांनी दाखवून सांगायचं, खून करायची की मला उपनयन संस्कार माझा करा. आणि आईवडिलांनी त्यांचा उपनयन संस्कार केला. आणि ज्यावेळेस आणि आईला भिक्षा मागायची त्यावेळेस स्वामीनं आणि वेदमंत्रांनी त्यांच्या मुखातून आणि बाहेर पडायला लागले. आणि आठव्या वर्षी आईवडिलांची आज्ञा घेतली आणि त्यांनी घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. ते घरातून बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी बद्री केदार जाऊन आले, काशीला. आणि गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी कृष्ण सरस्वती नावाचे असणारे एक वृद्ध आणि स्वामी त्यांना भेटले आणि त्या स्वामींनी त्यांना दीक्षा दिली. त्यानंतर उत्तरेमध्ये शिक्षण त्यांचं पूर्ण झालं आणि कारंजा लाड येथे ते आले. त्यानंतर त्र्यंबकेश्वर, नाशिक, परळी वैजनाथ, औदुंबर, अमरापूर अशा बऱ्याच ठिकाणी ते राहिले. पूर्ण सर्व भारत यात्रा असणार त्यांनी केली. अमरापूर म्हणजे हे पंचगंगा नदीच्या काठावर असणारे गाव आहे. ह्या तीरावर स्वामी बारा वर्ष राहिले. त्यामुळे त्या ठिकाणचं नाव आणि नरसोबाची वाडी हे झालं.
श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूरला चोवीस वर्ष राहिले. त्यानंतर ते श्री शैल्य मल्लिकार्जुनला गेले. त्या ठिकाणी बराच शिष्यवर्ग झाला. त्यांचे असे शिष्य जर पाहिले तर प्रमुख सात शिष्य आहेत. त्या सात शिष्यांनी सर्व दत्त परंपरा पुढे याचे प्रचार आणि प्रसार केला. एवढंच काय, त्यांच्या आणि निवासामुळे कारंजा, औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर हे असणारे तीर्थक्षेत्र झाले. ह्या स्वामींनी गुरुचरित्र ग्रंथ नावाचा असणारा ग्रंथ लिहिला. स्वामींचं महात्म्य जेवढं पाहावं तेवढं कमीच. आपण जे दृश्य पाहत आहे हे म्हणजे कारंजा लाड येथील दृश्य आहेत. स्वामींचा ज्या ठिकाणी जन्म झाला ते ठिकाण जशाच तसं असणारे आज आपल्याला पाहायला मिळतं. त्या ठिकाणी एक भिंत आहे, ती म्हणजे नरसिंह असणारी त्यांचं स्वामींचं जे चित्र आहे त्यावर त्या भिंतीवर कोरलं आहे, ती भिंत त्या ठिकाणी असणारी आहे. एवढंच काय, मंदिरातील पूर्ण असणारा पण दृश्य आपण त्या ठिकाणी पाहतोय. अगदी सुंदर मंदिर आहे. त्या ठिकाणी बसलं की क्षणभरसुद्धा माणसाला उठा वाटत नाही, असं अगदी सुंदर मंदिर आहे कारंजा लाड येथे. त्या ठिकाणचं आपण दृश्य पाहतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.